श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच रुद्रादिरुद्र महारुद्र यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. मैत्रिणींनो, आपण व्हिडिओमध्ये उपाय विष्णुपुराण, शिवपुराण, स्कंदपुराण तसेच भगवद्गीता पुराण या हिंदी पुराणामधून मराठी उपाय पाहत आहोत. यामध्ये मी कुठेही अंधश्रद्धा पसरवत नसून हे उपाय स्वतः pandhit Mishraji महाराजांच्या शिवपुराण कथेतील प्रभावशाली उपाय आहेत. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये श्रद्धापूर्वक उपाय सांगत आहे आणि हे उपाय भगवान शिवशंकराच्या श्रद्धेचे आहेत. जो व्यक्ती श्रद्धेने हे उपाय करतो त्या व्यक्तीची झोळी भगवान भोलेनाथ नक्की यश आणि फळाने प्राप्त करतो. तुम्हाला हे उपाय श्रद्धेने आणि विश्वासानेच करायचे आहेत. आज आपण शिवपुराणातील भगवान शंकराचे आपल्या जीवनातील कष्ट संपवणारे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. अत्यंत गरजेचे, आपल्याला माहीत नसलेले असे ते उपाय आहेत. नंबर एक, शिवपुराण कथेत असे म्हटले आहे, तेहतीस कोटी देवता जे तुमच्या भाग्यात लिहिलेले आहे ते देतील. तेहतीस कोटी देवता देवतांचे काम आहे की तुमचे भाग्य लिहिणे, पण केवळ एकच आहेत देवादिदेव महादेव. महादेवाचे काम आहे की तुमचे भाग्य बदलणे. तुमच्या आयुष्यामध्ये दुःख लिहिले असेल तर ते कधी सुख लिहून देतील त्यांच्यावर काही भरोसा ठेवून जे लोक आपले डोके भगवान महादेवाच्या शिवलिंगाला लावतात त्याच्या माथ्यावरील जे दुःख लिहिलेले आहे, भाग्यामध्ये तकलीफ लिहिलेले आहे, आपल्या किस्मतमध्ये काही बेकार लिहिलेले असेल, भगवान शिवाच्या शिवलिंगाला हे डोके लागले तर महादेवाचे स्पर्श मात्र झाल्याने जे काही आपल्या मस्तकात वर लिहिलेले उलटे पण सुलटे होऊ लागते. पण हे मनोभावे आणि श्रद्धेने करायचे आहे. नंबर दोन, सायंकाळी चार वाजेपासून सात वाजेपर्यंत भगवान शिव आणि पार्वतीचे भ्रमण करण्याची वेळ असते. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ आणि माता जगतजननी जगदंबा माता पार्वती यांचा भ्रमण करण्याचा समय असतो. भगवान शंकर आणि माता पार्वती यांचा फिरण्यासाठी निघतात. त्यामुळे आपला धर्म शिवपुराण सांगतो की सायंकाळच्या वेळी स्त्रियांनी घरात झाडू झाडून काढू नये. सायंकाळच्या वेळी स्त्रियांनी बांगड्या जोडवे बदलणे नाही पाहिजे. सायंकाळच्या वेळी स्त्रियांनी भांगेमध्ये सिंदूर लावू नये. सायंकाळच्या वेळेस स्त्रियांनी केस विंचरले नाही पाहिजेत. सायंकाळच्या वेळी स्त्रियांनी आपल्या दरवाजाच्या चौकटीवर बसू नये. त्यांचे कारण आहे की जगतजननी जगदंबा माता पार्वतीने भगवान भोलेनाथांना सांगितले होते की तुम्ही मला रोज सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये भ्रमण करण्यासाठी घेऊन जाल, माझ्यासाठी काय आज्ञा आहे? भगवान शंकराने सांगितले, हो एक पार्वती, मंदिरामध्ये नंदी राहतो तर जाणारा येणारा यात्री मंदिरामध्ये माझे दर्शन करण्यासाठी येतो आणि म नंदीच्या कानात सांगून जातो, भगवान शिवाला माझ्या इथे घेऊन ये असे सांगतो. मी नंदीनुसार त्यांच्या घरी जातो. माझे काम आहे त्यांचे कल्याण करणे आणि तुझे काम आहे त्यांच्या घरातील स्त्रियांना अखंड सौभाग्यवतीचा वर प्रदान करणे, हे तुझे काम आहे. तेव्हा पार्वती माते सांगते, अखंड सौभाग्यवती वर तर देईनच, पण त्यावेळी स्त्रिया बांगड्या ब बदलत असेल, हातातून बांगड्या काढत असेल तर मी वर कसे देणार? सिंदूर भरत असेल तर मी वर कसे देणार? आपल्या पायातील जोडवे बदलत असेल तर मी वर कसे देणार? घरात झाडू मारत असेल तर मी लक्ष्मीला तिथे कसे पाठवणार? आपणच सांगा. तेव्हा भगवान शंकर सांगतात की प्रदोषाचा वेळ एक अशी वेळ असते, सायंकाळची वेळ ही अशी वेळ असते, त्यावेळेस केवळ शंकर आणि पार्वतीची मनोभावे आराधना करण्याचा वेळ असते. म्हणून या वेळेत फक्त भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीचे यांचे स्मरण जप करावे. नंबर तीन, आपल्या इथे संपदा येत नसेल, खूप मेहनत करून फळ मिळत नसेल, नोकरी, व्यापार, व्यवसायामध्ये तकलीफ येत असेल तर सायंकाळच्या वेळी भगवान शंकराच्या मंदिरात दिवा लावायला प्रारंभ करावा. शिवमंदिरात जर दिवा लावत नसेल तर बेलपत्राच्या वृक्षाखाली दिवा लावावा. बेलपत्र किंवा शंकराच्या मंदिरात दिवा लावू शकत नसाल तर मंदिराच्या दरवाजाच्या बाहेर दिवा लावावा. हे पण करू शकत नसाल तर आपल्या घराच्या दरवाजाच्या बाहेर आपल्या द्वाराजवळ दिवा लावावा. भगवान शंकराच्या नावाने श्री शिवाय नमस्तुभ्यं बोलून भगवान शंकराला स्मरण करून आपली कामना करून पंचाक्षरी मंत्र नमः शिवाय, षडाक्षरी मंत्र ओम नमः शिवाय, द्वादशी अक्षरी मंत्र ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, जे मंत्र तुम्हाला येत असेल त्याचे स्मरण करून सायंकाळच्या वेळी आपल्या घराच्या बाहेर दिवा लावावा. नंबर चार, शास्त्रात वर्णन केलेले आहे की सकाळी ज्या वेळेस तुम्ही भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती जल अर्पण करता, पूजा करता किंवा पूजा करण्यासाठी जात जाता तर त्यावेळेस माघारी येताना दान करण्याचा एक नियम मनात ठेवावा. कोणते दान? तर शिवलिंगाचे पाणी उत्तरेकडे जाते असेल तर ते जल आपल्याला एका लोट्यात घ्यायचे आहे आणि ते शिवाच्या शिवलिंगावरील जल आपल्या घरातील प्रत्येक व्यक्तीला किंवा घराच्या आजूबाजूला जे व्यक्ती असतील त्यांना दोन दोन थेंब तरी ते जल दान करावे.
पिण्यासाठी द्यावे. दान केल्याने त्याचे फळ तुमच्या खात्यात हो जमा होते असते, त्यामुळे आपली मनोकामना लवकर पूर्ण होत असते. नंबर पाच, ज्या मुला मुलींचा जॉब लागत नसेल तर काळी तिळी वाटून एक लोटा जल पाण्यामध्ये टाकून आपल्या घरातील माठाजवळ पितरांचे स्थान असते त्या माठाजवळ एक लोटा जल रात्रभर ठेवावा. बेलपत्राचे वृक्ष, पिंपळाचे वृक्ष, वडाचे वृक्ष यापैकी कोणत्याही वृक्षाखाली दुसऱ्या दिवशी मनोकामना करून ज्यांना जॉब लागत नाही त्यांनी ते जल तीन वृक्षाखाली, बेलपत्राचे वृक्ष, पिंपळाचे वृक्ष, वडाचे वृक्ष हे तिन्ही वृक्ष पितरांचे तुल्य मानले जात आहेत. तिन्हीपैकी कोणत्याही एका वृक्षाखाली काळे तिळाचे जल श्री संभेश्वर महादेव स्मरण करून मनोभावे समर्पित करावे. नंबर सहा, जर कोणी आपल्याला दुःख देण्याचा प्रयत्न करत असेल, आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करत असेल किंवा असं वाटत असेल आपल्याला कोणी खूप परेशान करत आहे किंवा खूप दिवसापासून एखादं काम अडलेले आहे ते पूर्णच होत नाही, आपली एखादी फाईल पुढे सरकतच नसेल, कोणती तरी अडचण येत आहे त्यामुळे ती फाईल पुढे सरकत नाही असे वाटत असेल, अशा वेळेस निर्मलेश्वर महादेवाचे मनोभावे पूजन कामी येते. केवळ पाच वृक्षांची पाच पाने आणि एक सफेद फूल अशोकसुंदरीच्या स्थानावर स्पर्श करून देवादिदेव महादेवावर सोमवारच्या अष्टमीला जो समर्पित करतो, निर्मलेश्वर महादेवाचे नाव घेऊन समर्पित करेल तर त्याचे कार्य सफल होईल, त्याचे कार्य सफलतेच्या दिशेने जाण्यास प्रारंभ होईल. नंबर सात, एखाद्या व्यक्तीच्या जिंदगीमध्ये काहीच उरलेले नसेल, कर्जामध्ये बुडालेला असेल, एक अक्षदा दाना जर तो व्यक्ती प्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये म्हणजे साडेपाच ते साडेसहा या काळात भगवान शंकराच्या शिवलिंगावर मनोभावे समर्पित करून प्रार्थना करेल तर तीन किंवा चार प्रदोषमध्ये त्याचे कर्ज फेडण्यास काही ना काही मार्ग निघेल आणि ते कर्ज फिटण्यास पार प्रारंभ होण्यास सुरुवात होईल. नंबर आठ, बऱ्याचदा आपल्या मुलांना नजर दोष लागते, आपल्या मुलांची प्रगती थांबते आणि आपली मुले सतत आजारी पडतात, आजारपण त्यांच्या मागे लागते. आपल्या मुलांचा नजर दोष दूर व्हावा त्यासाठी त्याचप्रमाणे त्याचे आजारपण आहे ते दूर व्हावे, मुलं आपली निरोगी राहावी तर त्यासाठी शनिवारी प्रत्येक आईने ही एक वस्तू उतरवून टाकायची आहे. तर मुलं छोटी असो मोठी असो तर आपल्याला ती वस्तू उतरवून टाकायची आहे. तर हा उपाय आपल्याला सायंकाळी सहा नंतर करायचा आहे. काळे उडीद आपल्या मुठीत घ्यायचे आहेत आणि सात वेळा आपल्या मुलावरून उतरवायचे आहेत आणि ते आपल्या दक्षिण दिशेला फेकून द्यायचे. पण हा उपाय करताना आपल्या मनात सदैव भगवान शंकराचे नामस्मरण ठेवायचे आहे आणि ते उतरून फेकून द्यायचे आहे. यामुळे मुलाचा नजरदोष आजारपण नष्ट होईल. नंबर नऊ, घरात अस्वस्थ वाटणे, झोप न लागणे, घरात मुंग्या झुरळांचे प्रमाण वाढणे, घराला अन्नाचा तुटवडा किंवा भरपूर अन्न शिल्लक राहणे, अन्न खाण्याची इच्छा न होणे, तर हा खूप प्रभावशाली उपाय आहे. तर आपल्याला मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. एक लिंबू घेऊन त्याचा आतील भाग गर पूर्ण काढून टाकून त्यामध्ये मोहरीचे तेल टाकून भगवान शंकर आणि माता पार्वती यांचे शिवशक्ती हे नाम घेऊन दोन वाती लावून देवासमोर प्रज्वलित करावा आणि कोणत्याही देवीचे कवचस्तोत्र म्हणावे आणि देवी दिवा शांत झाल्यानंतर तो दिवा एखाद्या झाडामध्ये पायदळी येणार नाही अशा ठिकाणी सोडावा. कोणत्याही दिवशी हा उपाय मनोभावे सायंकाळी करायचा आहे. नंबर दहा, शिवपुराण कथेत आवर्जून म्हटले आहे, बेलाच्या झाडाला दररोज नियमितपणे एक तांब्या जल अर्पण केल्याने पूर्वजांचे शुभ आशीर्वाद मिळतातच, पण पितृदोष देखील कमी होण्यास सुरुवात होते. तेहतीस कोटी देवांचा आशीर्वादही आपल्या भाग्यात लिहिलेला असतो. तसेच बेलाची रोज पूजा केल्याने वंशवृद्धी होते, संततीचे रक्षण देखील होते. नंबर अकरा, बेलाचे पान एका लाल रंगाच्या कपड्यात बांधून घेऊन ते श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय या मंत्राचे स्मरण जप करून आपल्या तिजोरीत ठेवल्यास धनाची वाढ देखील होती. स्व अनुभव. नंबर बाल बारा, बेलाच्या झाडाची दररोज पूजा केल्याने भगवान शिवशंकर यांचा आशीर्वाद निश्चितच प्राप्त होतो. तसेच चंद्रग्रह दोष कमी होतो, चंद्राचे फळ वाढते आणि चंद्रदेव आपल्या सदैव पाठीशी राहतात. नंबर तेरा, गुरुवारी किंवा दररोज केला तरी चालतो. दोन चिमूटभर हळद पाण्यात मिसळून त्याने अंघोळ केली तर गुरुवार गुरुची स्थिती बळकट होते आणि लग्नातील अडथळे दूर होतात. लग्न जमण्यास योग येतो. करिअरमध्ये, नोकरी नोकरीमध्ये आपल्या विशेष कामामध्ये यश मिळते. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला आत्ता लगेच सबस्क्राईब करून लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. हर हर महादेव. धन्यवाद.